Hello friends, welcome to my channel. ही मी आज गौरीसाठी वेणी केलेली आहे, तर ती कशी घालायची ती दाखवते. सुरुवातीला ही अशा पद्धतीने व्यवस्थित धरायची आणि गोल करून खालच्या बाजूला बांधून टाकायची. अशी बांधायची. बघा किती सुंदर दिसते. मगाशी मी वेणी कशी घालायची ते दाखवलं, आता ती कशी करायची आपण बघूयात. त्यासाठी मी इथे पाच नंबरचे मणी घेतलेले आहेत, गुलाबी कलरचे घेतलेले आहेत, ग्रीन कलर घेतलेले आहेत, लाईट ग्रीन कलर पाच नंबरचे. चार नंबरचे घेतले तरी चालेल, फक्त सहा नंबरचे नाही घ्यायचे. आणि हे थोडे ड्रॉप बीड घेतलेले आहेत. हे ड्रॉप बीड खूप लांब नाही आहेत, थोडेसे राऊंड शेपमध्ये आहेत, अशा पद्धतीचे आहेत. तर मी हे ऑनलाईन मागवले होते, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला हवं तर तुम्ही तिथून परचेस करू शकतात किंवा तुम्ही नेहमी ज्या मोतीच्या दुकानातून घेतात तिथूनही घेऊ शकतात. अशा पद्धतीचे घेतले आहेत मी ड्रॉप बीड्स. हे दहा एम एमचे आहेत. जे आपण ड्रॉप बीड्स घेणार आहे त्याच्यापेक्षा हे जे मणी आहेत हे आपण थोडेसे लहान घ्यायचे. म्हणजे आता हे दहा घेतले तर हे चार किंवा पाच घेऊ शकतात तुम्ही. याच्यापेक्षा जर मोठे ड्रॉप बीड घेतले तर सहा नंबरचे मणी घेऊ शकतात. तर मी हे बारीकच मणी वापरलेले आहेत या वेणीला, हे एकदम नाजूक वेणी केलेली आहे मी. तर सुरुवातीला चार मण्यांचा राऊंड करायचा आहे. गुलाबी मणी घेतलेले आहेत. ज्या साईजमध्ये आपल्याला वेणी करायची आहे तेवढे आपल्याला राऊंड करायचे आहेत. तर अंदाजे वेणी सात ते आठ इंच असते. तर मी हे असे पाच नंबरचे मणी चार चार मण्यांचा राऊंड केलेला आहे. त्यानंतर मी तीन मणी घालणार आहे आणि अशी पट्टी करून घेणार आहे. आधी चार घालायचे, नंतर तीन घालायचे, अशी पूर्ण पट्टी करत जायची. त्यानंतर परत तीन घालायचे, अशी पट्टी करत जायची. तर टोटल मी इथे अठ्ठावीस मण्यांची पट्टी करणार आहे, सॉरी अठ्ठावीस चार चार राऊंड करणार आहे.
तर मी ही पट्टी आता करून घेते अठ्ठावीस राऊंड, त्यानंतर परत दाखवते. ही माझी अठ्ठावीसची पट्टी इकडे झाली पूर्ण. मग अशी मी सांगायला विसरले, आपल्याला हे मणी सगळे घ्यायचे, त्याच्याबरोबर हे क्रिस्टलचे मणी पण घ्यायचे. हे खूप बारीक क्रिस्टल घेतले आहेत मी चार नंबरचे डायमंड शेपमध्ये. तर हे ड्रॉप बीड्सच्या वरती घालायला घेतले आहेत मी. तर ह्याच्याऐवजी बारीक आपले गोल्डन मणी असतील तर ते घेतले तरी चालेल. या ड्रॉप बीड्सच्या वरती घालायला हे क्रिस्टल घेतले आहेत मी, माझ्याकडे हे अवेलेबल होते चार नंबरचे, एकदम बारीक आहेत एकदम. तर हे घ्यायचे आहेत आपल्याला. आता ही पट्टी माझी इथे कंप्लीट झाली. त्यानंतर काय करायचं, दोरा माझा इथून आलेला असा. आता हा जो मणी आहे ह्याच्यावरती आपल्याला काहीच नाही करायचं, पण हे जे मधले मणी आपण जिथे जॉईन केलेलं आहे या मण्यातून सुई काढायची. त्यानंतर हा ड्रॉप बीड घालायचा, हा अशा पद्धतीने घालायचा, असा असा घालायचा. त्यानंतर हा बारीक क्रिस्टल आहे हा घालायचा. असा क्रिस्टल घालून झाला. त्यानंतर क्रिस्टल सोडून द्यायचा आणि हा जो ड्रॉप बीड आहे ह्याच्यातून सुई काढायची. आणि जिथून आपण सुई वरती घेतली होती त्याच मण्यातून सुई परत खाली घ्यायची. घेतली सुई म्हणजे या मण्यातून मी वर घेतली, नंतर ड्रॉप बीड घातला, एक क्रिस्टल घातला आणि क्रिस्टल सोडून परत याच मण्यातून सुई खाली घेतली आणि या मण्यातून पण काढली. आता इथे खाली दोन ग्रीन कलरचे मणे घालायचे, दोनच घालायचे ग्रीन कलरचे मणे, खूप जास्त नाही घालायचे. आणि हा पहिला ग्रीन आहे हा सोडून द्यायचा, दुसऱ्या ग्रीनमधून सुई काढायची. अशी काढली सुई. आता हा जो दोरा आहे हा या मण्यापाशी न्यायचा, इकडच्या इकडच्या मण्यापाशी न्यायचा आणि परत या मण्यातून काढायचा.
या वरच्या मण्यातून काढायचा आता आणि इथे पुन्हा तसंच करायचं. ड्रॉप बीड घालायचा, एक क्रिस्टल घालायचा, क्रिस्टल सोडून द्यायचा, खालच्या मण्यातून सुई घ्यायची आणि या खालच्या मण्यातून पण घ्यायची सुई, त्या खालच्या मण्यातून पण घ्यायची. परत हे दोन ग्रीन घालायचे आणि इथून परत पुढे न्यायची सुई. खूप सोपं आहे करायला. दोन ग्रीन घातले, हा सोडून दिला, ह्याच्यामधून सुई काढली आणि इकडच्या मण्यातून सुई काढायची. हीच प्रोसेस रिपीट करत जायची. असे असं पूर्ण ड्रॉप बीड घालायचे आणि कंप्लीट करून घ्यायचं. अशा पद्धतीने घालायचं, हे असं दिसतं. ठीक आहे, आता मी पूर्ण कंप्लीट करून घेते, परत दाखवते. हे माझी वेणी इथे कंप्लीट झालेली आहे. हे पूर्ण झाल्यावर मी इथे दोन्ही साईडला दोरा जॉईन केला, किंवा तुमच्याकडे लोकर असेल तर लोकर लावू शकता. ही दुसऱ्या कलरमध्ये केलेली आहे मी, इथे रेड कलरचे मणी वापरलेले आहेत आणि ह्याला पण असं दोरा लावलेला आहे कॉर्नरला. तर तुम्हाला हवे तर हे जे मी पिंक आणि रेड वापरले त्याच्याऐवजी पूर्ण व्हाईट कलरचे मणी पण वापरू शकतात. म्हणजे इथे व्हाईट येतील आणि इथे ग्रीन आणि इथे वरती ड्रॉप बीड येतील. हे थोडंसं आपण मोगऱ्याच्या कळ्या विणून आपण वेणी करतो तशा पद्धतीने करायचा मी प्रयत्न केलेला आहे. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर दिसतं हे. वे थोडेसे वेगळ्या प्रकारचे ड्रॉप बीड मिळाले त्यामुळे हे असं थोडेसे कळ्या असल्यासारखं दिसतं आणि मध्ये आपण दोरा घालतो वेणी करताना तसं दिसतं. तर थोडीशी एक वेगळ्या प्रकारची वेणी करायचा प्रयत्न केला आहे मी. व्हिडिओ माझा आवडला असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.